वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
शनिवार दिनांक 31 मे रोजी शिवानुभव मंगल कार्यालय या ठिकाणी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा काशी जगद्गुरू विश्वाराध्य डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी ऊर्जा मिळावी म्हणून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी काशी जगद्गुरू विश्वाराध्य डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी आपल्या आशीर्वचनात बोलताना म्हणाले की समाजातील आजच्या तरुणांसाठी पडलेला प्रश्न समाज आमच्यासाठी काय करतो. जगद्गुरूंनी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचं उदाहरण देऊन वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान समाजासाठी करत असलेल्या सामाजिक कार्याची यादी सादर केली. गुणवंत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार असो किंवा वधूवर परिचय मेळावा असो व समाजातील यशस्वी उद्योजक, यशस्वी शासकीय UPSC आणि MPSC या स्पर्धा परीक्षेत यश मिळवले अशा उमेदवारांचा सन्मान समाजातील इतर युवकांना प्रेरणा मिळावी, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं अशा सर्वसमावेशक कामातून आपली समाजामध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आणि पुढील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वीरशैव कन्नड भवन या नियोजित भवनामध्ये होईल अशी खात्री त्यांनी व्यक्त केली.
आणि एवढा जास्त कमीत कमी 99% सुद्धा आपल्या सोलापूरच्या 96-98% सुद्धा सोलापूरच्या विद्यार्थी घेतलेला आहे, पण कुठल्या समाजचे माहीत नाही. आपल्या SVC स्कूलमध्ये सुद्धा कमीत कमी 13 विद्यार्थी 90 पेक्षा वर आहे आणि एका विद्यार्थी त्या गणितामध्ये 100 ते 100 घेतलेला आहे. पण जेव्हा आम्हाला फोन आला, असं असा रिझल्ट आला म्हणून आपल्या शिक्षक लोक जेव्हा फोन करू, आम्ही म्हणलं 100 ते 100 त्यांनी एका विषयामध्ये घेतलेला, त्यांना विशेष सन्मान त्या विद्यार्थ्यांना करावा, एक पेपरमध्ये पण द्यावा म्हणून आपण आदेश केले होते आपल्या संस्थेला. आणि आता म्हणजे समाज आपल्याला त्यांनी विद्यार्थीला आपण पुरस्कार द्यायला पाहिजे, त्यांना प्रचोदन करायला पाहिजे, तेव्हाच पुन्हा विद्यार्थी समाज आमच्या पाठीस आहे म्हणून त्यांना सुद्धा एक आठवणी असतील, म्हणजे एक कधी समाजाला आपण काय ना काय तर करायला पाहिजे म्हणून त्यांच्या मनात एक सदृढ निर्णय घेतील त्यांनी.
षटस्थल ब्रह्म श्रीकंठ शिवाचार्य नागणसूर महाराज यांची उपस्थिती यावेळी होती. तसंच सोलापूर महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, हृदयरोग तज्ज्ञ शैलेश पाटील, उद्योजक डॉक्टर सोनाली घोंगडे, डॉक्टर भारती पटणे, इरप्पा सालक्की, मामा सिद्धाराम होलसुरे, सिद्धया स्वामी हिरेमठ प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सुनील शरणार्थी, गिरीश मंद्रुपकर, कैलास जेवरे, अनिल वजीरकर, शशिकांत बिराजदार, सिद्धाराम बबलेश्वर, अडवयप्पा कडगंची, सुनील रामशेट्टी, मनोज कोले, रवी कोनापुरे, शिवानंद सावळगी, शिवानंद नसली, महेंद्र सोमशेट्टी, विजयकुमार स्वामी, बाबासाहेब देशमुख, लॉजिक इन्स्टिट्यूटचे चालक बगले आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं.